प्रवाशांसाठी आनंदाची बातमी, वाहतूक कोंडीची कटकट आता संपणार आहे, कारण मुंबई आणि Pune प्रवास आता 30 मिनिटांनी कमी होणार आहे. मुंबई Pune एक्सप्रेसवेवरील मिसिंग लिंक प्रकल्पातील 650 मीटर लांबीचा केबल स्टेड पूल आता जवळपास पूर्ण झाला आहे. या मार्गामुळे प्रवासाचा वेळ 25 ते 30 मिनिटांनी कमी होणार आहे. मुंबई Pune एक्सप्रेसवेवरील अनेक दिवसांपासून रखडलेला मिसिंग लिंक प्रकल्पाने आता एक महत्त्वाचा टप्पा गाठला आहे. या प्रकल्पामुळे मुंबई आणि Pune दरम्यानचा प्रवासाचा वेळ आता जवळपास 25 ते 30 मिनिटांनी कमी होणार आहे. या प्रकल्पातील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे लोणावळा आणि खंडाळा विभागातील टायगर व्हॅलीजवळ उभारण्यात आलेला 650 मीटर लांबीचा केबल स्टेड पूल. हा पूल आता जवळपास पूर्ण झाला आहे. हा पूल जमिनीपासून सुमारे 100 मीटर उंचीवर असा आहे आणि हा नवीन मार्ग सुरू झाल्यावर द्रुतगती महामार्गावरील घाट सेक्शन टाळता येणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात होणारी वाहतूक कोंडी कमी होऊन प्रवाशांना मोठा दिलासा मिळेल. हा 13.3 किलोमीटर लांबीचा मार्ग प्रवासाचा वेळ वाचवण्यासाठी आणि प्रवास अधिक सुरक्षित करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात होणारी वाहतूक कोंडी कमी तर होणार आहे आणि प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे.